वसई विरारमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पायाला झाडू लागला म्हणून महिला सफाई कर्मचाऱ्याला एका कुटुंबानं मारहाण केली. याच मारहाणीचा व्हिडिओ समोर आलाय. या प्रकरणानंतर आता पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच या मारहाणीविरोधात आता संतप्त सफाई कर्मचाऱ्यांनी या निषेधार्थ कामबंद आंदोलन करण्यात आलं होतं. समोर आलेल्या माहितीनुसार सफाई कर्मचारी महिला झाडू मारत असताना पायाला झाडू लागला म्हणून एका कुटुंबाने चक्क महिला सफाई कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना सोमवारी सकाळी घडली होती. या घटनेनंतर काल वसई विरारमधील सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी याविरोधात निषेध व्यक्त करत कामबंद आंदोलन पुकारलं होतं. सोमवारी सकाळी 7:30च्या दरम्यान वसईच्या वाघरीपाडा येथे वसई विरार पालिकेची 50 वर्षाची सफाई कर्मचारी महिला देवयानी म्हात्रे ही रस्त्याच्या कडेने झाडू मारत होती. रस्त्यावर झाडू मारताना चुकून माया ओगाणिया हिच्या पायाला झाडू लागला. त्याचा राग धरत माया ओगाणियाच्या कुटुंबियांनी तिच्याशी हुज्जत घालून तिला चक्क मारहाण केली. मोबाईल क्लिप व्हायरल झाल्यावर संतप्त सफाई कर्मचाऱ्यांनी दुपारनंतर माणिकपूर पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. मात्र काल सकाळपासूनच वसई विरारमधील सफाई कर्मचाऱ्यांनी मारहाणीच्या निषेधार्थ काम बंद आंदोलन पुकारलं होतं. झाडू पायाला लागला नाही पण त्रास द्यायचा म्हणून मुद्दा मुद्दा महिला कर्मचाऱ्याला शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्यानंतर सफाई कर्मचारी म्हात्रेंनी देखील शिवीगाळ केली. त्यानंतर मारहाण करण्यास सुरुवात केली. नाल्यामध्ये ढकलले. नंतर घरातील इतर महिला आल्या, त्यांनीही मारहाण करण्यास सुरुवात केली. आम्ही ह्यांचा परिसर स्वच्छ ठेवायचा आणि आम्ही ह्यांचा मार खायचा का, असा सवाल सफाई कर्मचारी मंगेश शिंदे यांनी केलाय.